आज मी तुम्हाला टेस्टी डोशाबरोबर खाऊ शकता, इडलीबरोबर, मेंदूवड्याबरोबर किंवा भाताबरोबर खाऊ शकता असं टेस्टी सांबार दाखवणार आहे. तर व्हिडिओला स्टार्ट करण्याच्या आधी जर तुम्ही चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. चला व्हिडिओला स्टार्ट करूया. सांबार करण्यासाठी लागणारं साहित्य आहे. दीड वाटी तुरीची डाळ घेतली आहे मी, दोनदा स्वच्छ पाण्यातून धुवून घेतलेली आहे. फरसबी आहे, बारीक चॉप करून घेतले आहे. सुरण घेतलं आहे, ते तुकडे करून घेतलेले आहे. गाजर आहे, त्याचे बारीक स्लाईस केले आहेत. एक शेवग्याची शेंग आहे, तिला कटिंग करून घेतलेलं आहे. आणि भोपळा आहे, त्याचं लांब लांब चॉप करून घेतलेला आहे. तर आपण हे सर्व आता कुकरामध्ये बॉईल करून घ्यायचं आहे. तुरीची डाळ घालूया. ही दीड वाटी आहे. सुरण आहे, फरसबी, हे गाजर आहे, शेवग्याच्या शेंगा आहेत, हे भोपळा आहे. त्यात आपण चिमूटभर हिंग घालूया, हळद घालूया अर्धा चमचा, तेल घालूया, त्यामुळे तुरीची डाळ पटकन शिजली जाते. आणि आवश्यक तेवढं पाणी घालूया आपण. मी दीड ग्लास घालते. तर आपण आता हे एक शिटी काढून घेऊया. छोटा कुकर आहे, तर मोठा कुकर आहे तुम्ही दोन शिट्या काढू शकता. छोटा कुकर असेल मी एक शिटी काढून घेते. आपण पाहू शकता डाळ आपली सगळ्या भाज्यांसकट चांगली बॉईल झालेली आहे. भाज्या पण चांगल्या स्मूथ शिजलेल्या आहेत. सांबार बनवण्यासाठी फोडणीला लागणारं साहित्य आहे. लाल मिरची आहे एक घेतली आहे तुकडे करून, कढीपत्ता चार ते पाच पानं, कोथिंबीर गार्निशिंग आणि थोडी टाकण्यासाठी तेल घेतलं एक टेबलस्पून मोठा, राई आहे एक चमचा, सांबार मसाला आहे एक मोठा चमचा, चिंग हिंग चिमूटभर, कांदा घेतला आहे बारीक कापून, चिंचेचा कोळ आहे, चिंचेचा कोळ घेतलेला आहे, चिंच पाण्यात भिजवून त्याचा रस काढून घेतलेला आहे. हा टोमॅटो आहे एक बारीक कटिंग करून घेतलेला आहे. मेथी आहे अर्धा टीस्पून, मीठ चवीनुसार, हळद अर्धा चमचा, लाल तिखट एक चमचा आणि अद्रक लसूणची पेस्ट आहे. एक चमचा तेल घातले घालते मी. त्यात राई घालूया. राई तडतडली की हिंग घालूया.
लाल मिरची कढीपत्ता आहे, थोडेसे अर्धा टीस्पून मेथीदाणे घेतलेले आहे. थोडंसं परतून घेऊया. थोडे मेथीदाणे पण जरा फुलले पाहिजे, तडतडले पाहिजे. गॅस स्लोच ठेवायचे. आपण कांदा घालून घेऊया. एक कापलेला आहे, छोटा कांदा आहे. कांदा लवकर शिजण्यासाठी चिमूटभर मीठ घालूया. कांदा लवकर शिजला जातो. थोडा कांद्याचा कलर चेंज झाला की आपण कांदा शिजत आलेला आहे. आपण अद्रक लसूण पेस्ट घालूया. सांबार तुम्ही घरी ट्राय करा, फार छान लागतं आणि सिंपल आहे. रोज रोज डाळ खाऊन कंटाळा असेल तर वड्याबरोबर खाऊ शकता, डोस्यांबरोबर खाऊ शकता, भाताबरोबर छान लागतो, इडलीबरोबर सुद्धा खाऊ शकता. आता आपण याच्यात एक टोमॅटो आहे तो घालून घेऊया. एक दोन मिनटं परतून घेऊया. टोमॅटो मऊसर होऊन दे. गॅस मिडियम ठेवायचे. टोमॅटो एक दोन मिनटं मऊसर झाला की आपण त्यामध्ये हळद टाकून घेऊया. लाल तिखट गॅस स्लो ठेवायचे मसाले घालताना, कारण मसाले जळू शकतात. हा एव्हरेस्टचा सांबार मसाला आहे तो घेतला आहे मी एक मोठा चमचा. आपण हे सर्व मसाले एकत्र करून घेऊया तेलामध्ये. थोडीशी फोडणीत कोथिंबीर घालूया, त्याने चव छान येते. गॅस लोच ठेवायचे आणि एक दोन मिनटं व्यवस्थित मसाल्याचे परतून घ्यायचे आणि मसाले चांगले आतमध्ये मिळून जातात.
चिंचेचा कोळ आहे तो घालून घेऊया. एक चमचा भरून फूल घेतलेला आहे मी. आता ही डाळ आहे आणि ज्या भाज्या आपण बॉईल करून घेतलेल्या आहे शिट्टी काढून त्या घालून घेऊया. तर आपण हळूवारपणे व्यवस्थित असं मसाल्यामध्ये डाळीला मिक्स करून घेऊया. चवीनुसार मीठ घालूया, त्यात पाणी घालूया. जसं आपल्याला मीडियम हवं असेल, मीडियम पातळ कसं हवं असेल त्यानुसार तुम्ही पाणी घाला. मी एक ग्लास घालते, अजून लागलं तर घालेन. आता आपण त्यावर झाकण ठेवूया. झाकणामुळे पटापट उकळी येणार आणि मीडियम गॅसवर ठेवायचं आहे. एक ते दोन मिनटं मीडियम गॅसवर ठेवून उकळी येईल चांगली. तर आपण पाहू शकता इथे मस्तपैकी उकळी झाली आली आहे. तर आपण आता हे सर्विंग बाउलमध्ये काढून घेऊया. तर आता आपला टेस्टी यम्मी असा सांबार रेडी आहे. घरी नक्कीच ट्राय करा, मित्रमैत्रिणींना शेअर करा. जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.